हाय हॅलो नमस्कार फ्रेंड, कशा आहात? मजेत ना? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ब्लाऊजच्या बाहीला जॉईंट कसा द्यायचा आणि जॉईंटची पट्टी आपण कधी उलट-सुलट जोडतो आणि परत ती उसवतो. तर हा वेळ तुमचा वाया जाऊ नये म्हणून मी खूप सोप्या पद्धतीत तुम्हाला हे ट्रिक सांगणार आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, आपण जे जॉईंट कट करून घेतलेले आहेत त्या जॉईंटला आपल्याला अशा प्रकारे दोन्ही साईडने आधी ठेवून घ्यायचा आहे घ्यायचा आहे आणि बाजूने अशा दोन्ही साईडला पिन लावून घ्यायच्या आहेत आणि मगच आपण याची शिलाई करायची आहे. कारण बऱ्याच वेळेस असं होतं की आपण त्याची वरची बाजू आहे ती खालच्या बाजूनी आणि खालची बाजू ती वरच्या बाजूनी जाते आणि मग शिलाई घातल्याच्या नंतर परत ती आपल्याला उसवावं लागते. तर असं होऊ नये किंवा मग आपला वेळ वाया जाऊ नये की आपण पट्टी बरोबर लावली आहे की नाही लावली आहे. कधी होते गडबडीमध्ये आपल्याच्यानं ह्या चुका होतात, माझ्याच्याने पण झालेल्या आहेत, पण यातूनच आपण शिकतो. तर मी ही टिप्स तुमच्यासाठी शेअर करते, कारण तुम्ही जर नवीन शिकत असाल तर तुम्हाला हे लवकर लक्षात येईल. पण हे साधं ब्लाऊज आहे म्हणून तुम्हाला सोपं वाटत असेल, पण अस्तरच्या ब्लाऊजला आपण जेव्हा ह्या पट्ट्या जोडतो त्यावेळेस बरेचदा असा प्रॉब्लेम येतो. तर तुम तुम्हाला पण असा प्रॉब्लेम आधी येत होता का? तुम्ही म्हणजे आत्ता शिवणकाम करून चांगल्या प्रकारे ब्लाऊज शिवत असाल तर तुम्हाला हे आठवत असेल. तर बघा, अशा प्रकारे आपण ह्या दोन्ही पट्ट्या जोडून घेतलेल्या आहे आणि मी ह्या दोन्ही पट्ट्याला पण दाब शिलाई नाही दिलेली आहे, कारण मी इथे दोन दोन शिलाया घातलेल्या आहेत. कारण जेव्हा आपण असं ब्लाऊज बघतो त्यावेळेस ती शिलाई दिसली की आपल्याला वाटते की आपण इथे प कपडा जॉईंट केलेला आहे, तर तो न दिसण्यासाठी इथे आपण दोन शिलाया घालून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे आपण हाताने याला प्रेस करून घेतलेला आहे. तर दोन्ही साईडने हाताने प्रेस केल्याच्या नंतर तो कपडा व्यवस्थित दिसतो. आणि हे माझं बिना अस्तरचं ब्लाऊज आहे, तर याची मी ही सुरुवातीची एक लाईन अशी फोल्ड करून घेणार आहे. आणि सुरुवातीची जी आपली तुरपाईची पट्टी असती ती जोडण्यासाठी आधी आपल्याला असा काट दुमतून शिलाई करून पूर्ण करायचा आहे. तर इथे बघा, हे पूर्ण काठ मी शिवून घेणार आहे. आणि बाहीची पट्टी आपण दुमतताना बरेच वेळेस असा प्रॉब्लेम येतो की आपल्याला ती पट्टी म्हणजे दुमतता वेळेस कधी छोटी आणि कधी मोठी होते, म्हणजे वरच्या साईडनी छोटी, खाली उतरता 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 शिलाई घेता घेतो ना त्यावेळेस ती कमी जास्त होते. तर तुम्ही बिगनर्स असाल तर नक्कीच असा प्रॉब्लेम येतो बघा, कारण ब्लाऊज फिनिशिंगमध्ये जर तुम्हाला शिवायचं असेल, शिकायचं असेल तर तुम्हाला ह्या ट्रिक खूप कामी पडताल आणि तुम्ही नक्कीच यामधून तुमच्या बाहीची अशी शिलाई छान करू शकता. तर बघा, आपला जेवढं माप आहे बाहीचं तेवढं माप टाकले म्हणजे अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे, तेवढं घेऊन जिथे आपला एक्स्ट्रा कपडा येतो तिथे अशा प्रकारे मी मार्किंग केलेली आहे आणि तुम्ही स्केलच्या साहाय्याने पण ही मार्किंग सरळ करून घेऊ शकता. तर अशी आपण ही मार्किंग घेणार आहोत आणि याला असं लाईननं पण तुम्ही सरळ करून घेऊ शकता, म्हणजे हे एका लाईनमध्ये आले की नाही हे बघण्यासाठी. तर असंच लाईनिंग आपण बाहीच्या ह्या साईडने पण करून घेणार आहे. तर इथे बघा, माझं हे माप आलेलं आहे एक इंचाला दोन लाईन जास्त आहेत. तर मग मी अशा प्रकारे ह्या लाईन्स अशा ओढून घेतलेल्या आहेत आणि त्या त्यालाच आपण फोल्ड करून याला शिलाई घालून घेणार आहेत. तर इथे आपण चॉकनं अशी लाईन ओढून घेऊ. ही पूर्ण लाईन आपली आखल्याच्या नंतर आपण ह्याला ह्याच कपड्याला असं फोल्ड करून घेणार आहेत, जी की आपली तुरपाईची पट्टी तयार होते. तर अशा पद्धतीने ही पट्टी फोल्ड करून यावर तुम्ही एकदा प्रेस करून किंवा मग हाताने असं प्रेस केल्याच्या नंतर पण हे दुमतल्या जाते. आणि नंतर आपल्याला इथे दोन तीन अशा पिना लावून घ्यायच्या आहेत, म्हणजे ही पट्टी एकदम सरळ राहील आणि त्यावर शिलाई आपण अशी पूर्णपणे सरळ घेणार. तर इथून आपल्याला ही शिलाई घ्यायची आहे. तर बघा, पट्टीला फोल्ड करून आपण अशी शिलाई घेऊन ह्या बाहीची पूर्ण शिलाई करणार आहोत. तर ह्या हे साध्या ब्लाऊजची बाही आहे, तर याची आपण अशी शिलाई केलेली आहे. तुम्हाला जर नक्कीच ही टिप्स आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आणि इथे बघा, आपली ही बाही खूपच सुंदर अशी म्हणजे शिलाई झालेली आहे. ब्लाऊजचा एक एक पार्ट आपण व्यवस्थित शिवल्याच्या नंतर ब्लाऊज परफेक्ट येतोच, हे मात्र आहे. तर हे बघा, पट्टी जॉईंट झालेली आहे आणि याच्यावर आपण तुरपाई घेणार आहोत.